का एज्युकेशन सोसायटी संचालित महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय राजगुरुनगर सादर करीत आहेत मतदान जनजागृती संदेश देणारे पथनाट्य. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, मतदानाचा दिवस हा फक्त घरी बसून सुट्टी एन्जॉय करण्याचा दिवस नसून बाहेर पडून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्याचा दिवस आहे. मतदानाचा दिवस म्हणजे माझ्या एका मताने काय फरक पडणार असं म्हणण्याचा दिवस नसून बाहेर पडून मतदान करून इतिहास घडवण्याचा दिवस आहे. मतदानाचा दिवस हा फक्त घरात बसून न राहता बाहेर जाऊन मतदान करून भविष्य घडविण्याचा दिवस आहे. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, बाहेर पडा, मतदान करा, भविष्य घडवा. आपले, आपल्या गावाचे, आपल्या शहराचे आणि आपल्या महाराष्ट्राचे. धन्यवाद. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला न वासुदेव आला हो वासुदेव आला.
अरे वासुदेवा, काय सकाळ सकाळ तुझं टुमणं लावलंय? आमच्या झोपा उडाल्या की.
अहो ताई, मी आज तुम्हाला एक मोलाचा संदेश द्यायला आलोय.
संदेश? कोणता संदेश? दररोज तर तू येतो. हे घे ध्यान आणि जा तुझ्या वाटेला बाबा.
आज मला हे दान नको, आज मी तुम्हाला मतदानाचा संदेश द्यायला आलो.
मतदान? ते तर आम्ही दर 5 वर्षांनी करतो, त्यात काय एवढं? पण यावेळेस मी अजिबात मतदान करणार नाही.
अहो अहो ताई, असं करू नका. मतदान हा आपल्या संविधानानं दिलेला खूप मोठा हक्क आहे. तुमच्या एका मतामुळं भारताचं भविष्य घडू शकतं. मतदान नक्की करा बरं का.
असं म्हणतोस? एवढं महत्व आहे मतदानाला? तर मग हे घे दान आणि मीही करेल मतदान.
बर. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
तर मंडळी, तुम्ही सगळ्यांनी हा संवाद ऐकलाच ना? आता बघा, आपल्याला संविधानाने एक महत्त्वाचा अधिकार दिला आहे. तो महत्त्वाचा अधिकार म्हणजे काय? मतदानाचा अधिकार. हा मतदानाचा अधिकार आपण स्वीकारला पाहिजे व मतदान केलं पाहिजे. तर म्हणूनच म्हणते,
आवाज मोठा म्हणा, आवाज आवाज.
अहो ऐका ऐका, पण मतदान करण्याचा फायदा काय आहे?
अरे भावा, तू नक्की भारतातच राहतोस ना? हे काय बरोबर नाही. तुला मतदानाच्या हक्काचा फायदा माहीत नाही.
अहो, पण ही नेते मंडळी दर 5 वर्षांनी आपल्या दारोदार फिरतात व मतं मागत फिरत असतात. पण जर एकदा निवडून आले तर पुन्हा 5 वर्षात तोंड देखील दाखवत नाही. आणि आपण जर एखादी समस्या त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो तर ते समस्येचं सहकरण देखील करत नाही. वरून जनतेचं शोषणच करत असतात.
अरे, आपल्याला मतदानाचा हक्क लाभलेला आहे. संविधानाने दिलेला सर्वात मोठा अधिकार आहे हा.
बर.
आपल्या एका एका मताने देशाच्या भविष्याला हातभार लागतो. त्यामुळे आपण सर्वांनी मतदान केलेच पाहिजे.
अहो, मला समजतं, मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे.
बरं मग?
अहो, पण ही नेते मंडळी, ही नेते मंडळींचा काही वेळच नाहीये.
अरे भावा, तोच तर नाही आपल्याला बसवायचा आहे. उमेदवारांमधून योग्य उमेदवार आपल्याला निवडायचा आहे.
हो, बरोबर आहे तुमचं, पण योग्य उमेदवार कसा निवडायचा?
तर मग ऐक, योग्य उमेदवार तोच असतो जो लोकशाहीला जिवंत ठेवतो, देशाच्या विकासाला हातभार लावतो, जाती धर्मापलीकडे जाऊन कार्य करतो. अशाच उमेदवाराला आपण निवडून दिले पाहिजे.
हो, आत्ता आलं बरं का ध्यानात.
मग तूही मतदानाचा हक्क बजावशील ना?
हो, नक्कीच प्रयत्न करेन.
मग जसं मी तुला समजावले तसंच तू देखील इतरांना समजाव.
हो, मी समजवल, पण समजवायचं कसं?
तर मग ऐक. चल र दादा, चल ग ताई, संकल्प करू
आवाज.
काय रे सुरेश, कुठं चालला?
काय नाही रे, इथंच चाललोय चहा प्यायला.
अरे बाबा, चहा काय पितो? आज मतदान आहे, तुला मतदान करायचं नाही का?
अरे काय बोलतोस, मतदान आणि मी? माझ्यासारख्या अपंग व्यक्ती मतदान तरी करतात का? माझा पाय हा असा, मी हा अपंग, मी कसा बरं मतदान करणार?
अरे त्याला काय झालंय? मतदान केंद्रामध्ये तुमच्यासारख्या दिव्यांग व्यक्तींसाठी भरपूर सुविधा आहेत.
सुविधा? कोणत्या सुविधा? मला तर माहीतच नाही.
अरे तुमच्यासारख्या व्यक्तींना तिथे रांगेत उभे राहायची गरज नाही.
अरे रांगेत उभे राहायची गरज नाही, मग आम्ही काय उडत जाणार का?
अरे बाबा, उडत नको जाऊ, पण तिथं रांगेत उभं न राहता आता डायरेक्ट मतदान केंद्रामध्ये बूथवर जाऊन तुम्ही मतदान करू शकता. तसेच व्हीलचेअर, रॅम्प अशा वेगवेगळ्या सुविधा देखील तुम्हाला आहेत. त्यामुळे तू त्याचा वापर करून तिथे मतदान करू शकतोस.
बरं झालं बाबा सांगितलं, मला तर माहीतच नव्हतं.
आता ठीक आहे, आता कळालं ना, मग चल आपण मतदानाला जाऊ.
चल.
तर मंडळी, आता तुम्ही ऐकलंच ना, तसं निवडणूक आयोगाने दिव्यांग लोकांसाठी काही सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्या सुविधांमध्ये दिव्यांग लोकांसाठी डायरेक्ट बूथवर जाऊन त्यांच्या मतदानाची व्यवस्था केली जाते. म्हणजे त्यांना रांगेत उभं राहायची पण आवश्यकता नसते. मग त्यांचं मत वायाही जात नाही किंवा त्यांना कोणता अडथळाही व्यक्त होत नाही. तर म्हणूनच म्हणते, ताई, माई, काका, दादा, मामा, बाबा.
अय सुरेश, रमेश, कुठं चालले तुम्ही?
अरे कुठं नाही रे, शेतावरच निघालोय.
तुम्हाला आज मतदान नाही करायचंय का?
त्याचा काय फायदा? मी ते गेले 15 वर्ष झाले मतदान करतोय.
मी पण. काय धड शेतात पाणी येत नाही, धड लाईट नाही, ना धड आपलं सुरक्षा,
ना पिकांना योग्य भाव.
म्हणूनच ह्या नेत्यांची कार्य मला पटत नाहीये.
तुम्हाला जर कोणताही नेता नेता पटत नसेल तर तुम्ही नोटाला मतदान करा.
काय नोटा? चला की मग मतदानाला.
अरे, त्या नोटा नाहीत. नोटा म्हणजे नन ऑफ the above. जर आपल्याला कुठलाही नेता योग्य वाटत नसेल तर आपण नोटाला मतदान करू शकतो.
अरे, हे तर मला माहितीच नव्हतं.
असं असेल तर आम्ही आमचा मतदानाचा हक्क नक्की बजावू.
आमचे बहुमूल्य मत वाया घालवणार नाही.
तर चला मग मतदान केंद्रावर.
चला.
तर ऐका मतदारांनो, तुम्हाला जर वाटत असेल की कोणताही उमेदवार माझ्या मतायोग्य नाही तर तुम्ही नका त्यांना मतदान करू. पण निवडणूक आयोगाने त्या त्या मतदारांसाठी एक पर्याय निवडून दिला आहे, तो म्हणजे नोटा. नोटा म्हणजे काय? नोटा म्हणजे तुम्हाला जर कोणता मतदार नको असेल तर तुम्ही नोटा या पर्यायाला निवडून द्या, म्हणजे तुम्हाला तुमचं मतही वाया घालवता येणार नाही. म्हणूनच म्हणते, ताई, माई, दादा, मामा, बाबा.
चला काका, तुम्हाला मतदानाला नाही यायचंय का?
ए थांब, उतर खाली.
स्टँड लावतो, थांबा, बोला.
काय फायदा आहे मतदान देऊन, जर काय मला ज्या पक्षाला मत द्यायचंय त्याला मत जातच नसेल तर?
अहो काका, तुमचा हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे.
काय गैरसमज आहे बाळा, दरवर्षीच हे.
नाही नाही, आता असं नाहीये, कारण की निवडणूक आयोगाने VVPAT नावाची यंत्रणा सुरू केली आहे, ज्यामध्ये आपल्याला 7 सेकंदापर्यंत आपण कोणत्या पक्षाला मत दिले आहे हे पाहता येते. ज्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एका पक्षाला मत दिले पण ते भलतीकडे जात आहे, तर तुम्ही त्या यंत्रणेत पाहू शकता की तुम्ही कोणत्या पक्षाला मत दिले. मग आपण तर मतदान करायलाच हवे ना.
असं आहे का? मला माहितीच नव्हतं. बरं झालं तुम्हाला सांगितलं. तेवढं मला मतदान केंद्रापर्यंत सोडवतो का?
हा, चला ना.
तर मंडळी, आता तुम्ही हा संवाद पाहिलाच, त्याच्यावर मी काही माहिती सांगणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल मी ह्या पक्षाला मत दिले आणि भलत्याच पक्षाला गेले, पण तसं कधीही होत नाही, हे सगळं अफवा असते. तर म्हणजे निवडणूक आयोगाने एक यंत्रणा चालू केली आहे, त्या यंत्रणेचं नाव VVPAT असं आहे. मग त्यामुळे काय होतं, आपण एखाद्या उमेदवाराला मत दिलं तर ते मत दिल्यानंतर काही म्हणजे 7 सेकंद ते मत आपण कोणाला दिलंय हे कळतं, म्हणजे आपल्यालाही कळतं ते बरोबर व्यक्तीला गेलंय. म्हणूनच म्हणते, चला
हो चला मतदानाला, चला हो चला मतदानाला,
ताई माई
मतदानाला चला,
दादा मामा बाबा.
मतदानाला चला, चला हो चला मतदानाला, चला हो चला मतदानाला. ओ आजोबा, ऐकू येतंय ना?
हा हा, येतोय, अजून ऐकू येतोय मला.
मग काय, मतदानाला जायचंय का नाही?
मतदान कायचं मतदान, आणि मी काय करू तिथे जाऊन?
अहो, मतदान करून तुम्ही तुमचा नेता निवडू शकता.
नेता पुढील वर्षी मीच राहतोय की नाही हे माहित नाही, नेता कुठून निवडू मी?
असं नका म्हणू आजोबा, ते आपल्या देशाचं भविष्य ठरवणार आहेत. तुमचं एका एका मतदानाचं मूल्य खूप जास्त आहे.
असं म्हणतोस होय, तर मी काय केलं पाहिजे त्याला?
त्याच्यासाठी तुम्ही निवडणूक आयोगाने जे केंद्र निवडून दिलेले असतात त्या केंद्रावर जायचं. तिथे उमेदवारांची यादी असते, त्याच्यामधला तुम्हाला जो उमेदवार पटेल त्याचा पर्याय निवडायचा, म्हणजे त्या उमेदवाराला तुमचं मत जाईल. आणि जर का तुम्हाला तिथपर्यंत जाता येत नसेल तर 85 वर्षांच्या पुढचे जे कोणी वृद्ध आहेत त्यांना घर बसल्याही ही सोय उपलब्ध आहे.
नाही नाही रे, आता शाळेच्या नाक्याजवळ चाललो होतो गप्पा ठोकायला.
हा काय?
जाईन की मतदार केंद्रापर्यंत. पण एक अडचण आहे रे, माझ्या डोळ्यांना तेवढं दिसत नाही.
बर, काय? अहो, तुमच्या घरामध्ये तुमचा पोरगा, नातू, सून कुणी असेल का नाही?
हाय की,
अहो, मग ते तुम्हाला सहाय्य करायला आतमध्ये येऊ शकतात तुमच्या सोबत.
बरोबर आहे रे तुझं, मी असंच करीन.
मग आजी कुठे आहेत?
काय भाजी? कोणती भाजी?
अहो, भाजी नाही हो बाबा, आजी आजी.
अच्छा, माझी सत्यभामा वय.
होय,
ती तर घर नाही, ती कुठे माझं ऐकती, पण तिला या सगळ्या कामांमध्ये फार आवड आहे बर का.
पण तिला पण मतदान करायला घेऊन जा बर का.
मग नक्कीच.
बर, येतो. चालेल.
तर 85 वर्षांच्या पुढील वृद्धांना मतदान करण्यासाठी केंद्रावर जाण्याची काही आवश्यकता नाही. त्यांच्यासाठी घरबसल्याही मतदानाचा हक्क ते बजावू शकतात. अशी तशी निवडणूक आयोगाने त्यांना सेवा उपलब्ध करून दिली आहे. म्हणून त्यांचं मतदान अजिबात वाया जात नाही. म्हणूनच म्हणते,
चला हो चला मतदानाला, चला हो चला मतदानाला,
ताई बाई
मतदानाला चला,
दादा मामा बाबा.
मतदानाला चला, चला हो चला मतदानाला, चला हो चला मतदानाला.
अरे प्रशांत, थांब थांब.
अरे काय रे संख्या, कुठे चाललास?
काय
काय नाही रे, मतदान करायला चाललोय.
मी पण चाललोय तिकडच.
अरे, आज वहिनी दिसत नाही. नाही तवा तर मग वहिनीला गावभर घेऊन येतो आणि आज वहिनी मतदानासाठी नाही आल्या.
अरे वहिनी घरला हाय, तान लेकरू हाय तिच्यापाशी. ते कसं उन्हात नाही घेऊन येता येत ना त्याला, ते किरकिर करत बसन, परत तेवढ्या रांगेत त्याला उभं राहायला लागन. त्यामुळे मग म्हटलं घरलाच थांबू दे तिला.
अरे, तुला माहित नाही का, मतदान केंद्रात विविध सुविधा उपलब्ध आहेत.
ह्यांच्यासाठी आणि कसल्या सुविधा?
अरे, विविध स्त्रियांच्या लेकरांसाठी विविध सुविधा उपलब्ध केल्या आहेत. त्यांनी पाळणा घरे ठेवली आहेत, तेथे वहिनी आपल्या बाळाला ठेवून मतदान करण्यासाठी जाऊ शकतात.
असं पण आहे काय?
हो.
बरं झालं तुम्हाला सांगितलंस. आता मी बरं झालं मला सांगितलं.
आता मग ये की वहिनीला घेऊन.
अरे पण आता मी परत कुठं उन्हात तिथं जाऊन तिला परत घेऊन येऊ, त्यापेक्षा जाऊ दे. कुठं तिच्या एका मतानं काय फरक पडणार आहे?
असं कसं बोलतोस तू? एका मताने काही फरक पडत नाही. एका मताने सत्ता बदलते, एका मताने देशाचे भविष्य घडू शकतात. देशाच्या विकासाला एका मताचा किती हातभार लागतो तुला माहित नाही का? आणि आपली भारतीय लोकशाही जगातील मोठी लोकशाही मानली जाते. इतर लोकशाही असलेले राष्ट्र आपल्या देशाचा आदर्श घेतात आणि तू म्हणतो एका मताने काय फरक पडणार आहे. एका एका मताने खूप फरक पडतो. जर प्रत्येक व्यक्तीने ठरवले की एका मताने काय फरक पडणार आहे, तर आपली लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही राहणारच नाही.
बरोबर आहे, तू म्हणतोयस ते बरोबर आहे. मी जातो आणि तिला घेऊन येतो.
हा, मग चल.
हो चल.
प्रत्येक आईला तिच्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी निवडणूक आयोगाने काही सुविधा केल्या आहेत. तिथं तिच्या बाळाची काळजी घ्यायला काही कर्मचारी असतात. म्हणजे त्या आईला तिच्या बाळाची काही काळजी न करता तिचं मतदानाचं कार्य निभावता येईल. म्हणूनच म्हणते, चला हो चला मतदानाला, चला हो चला.
किती वेळ आहे अजून?
किती मिनिटं झाले?
14.
15. आता एकच एकच प्रसंग आहे. ते सगळं तर आलं पाहिजे ना हो त्याच्यात, मोठा विकास.
ओ हाय गाईज.
हाय ब्रो,
हाय.
शेवटचं बरं का. ते नोटाचं झालं का?
काय मग कुठं आज?
कुठं नाही बाबा, चाललोय असंच.
ते स्लिप झालं का डुलडुल गाडीवर?
तुम्हाला उद्या सुट्टी मिळाली ना मग?
हो, सगळ्यांना सुट्टी आहे की मतदानाची.
मग काय उद्याची स्वारी कुठं?
काय नाही, घरात बसायचं, झोपायचं, उठायचं, चाय पिओ बिस्किट खाओ, चाय पिओ बिस्किट खाओ, उठायचं, झोपायचं, हाच माझं शेड्यूल आहे.
हा
मी तर माझ्या बायकोला घेऊन फिरायला जाणार आहे, मस्त सिनेमा पाहणार.
हा, वहिनीला घेऊन.
अरे बरं झालं माझ्या सासूने उद्या बोलवले रे. नशीब आठवलं आता तुझ्यामुळं, नाही तर माझ्या बायकोनी माझी वाटच लावली असती.
तुम्ही तर चांगले संसारात गुंतले, आमच्यासारख्या बॅचलर्स काय?
उद्या मासेच मारू आपण दिवसभर.
बघ ना, आता तेच करायला लागल.
हो, तुम्ही सगळे झोपा काढणार, इकडे तिकडे फिरायला जाणार, पण मी मात्र मतदान करणार.
बरोबर बोललास भावा. आता हे मतदान म्हणजे काय? मतदान म्हणजे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते आपण पार पाडायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना म्हणते की चला मतदानाला जाऊया.
अरे काय तू, मी चांगलं मस्त माझ्या बायकोसोबत उद्या फिरायला जाणार होतो, मध्येच मतदानाचा विषय घेऊन बसलास. आणि तसंही माझं मतदार यादीत नाव गावाकडच्या यादीत आहे, तरी इथं मतदान करून मी काय करू?
अरे बरोबर झालं की तुझं मतदानाचं नाव कुठे आहे? गावाच्या यादीला. मग तू जा की गावाला तुझ्या बायकोला घेऊन, तिथं मज्जा करा, आई वडिलांना पण भेटशील, नातेवाईकांना भेटशील.
हा, मग इथे याचा विचारच केला नव्हता.
मग तुझं राष्ट्रीय कार्य पण पार पाडेल.
Thank you.
तुम्हाला सगळ्यांना पण माझं एक सांगणं आहे, आपण एकत्र येऊन राष्ट्रीय हक्क आपला पार पाडला पाहिजे व मतदान केले पाहिजे. म्हणूनच म्हणते, चला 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 मतदानाला, चला चला मतदानाला, ताई बाई ऐका, मतदानाला चला, दादा मामा बाबा मतदानाला चला, चला हो चला मतदानाला, चला हो चला मतदानाला. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you very.